आताची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी अमरावतीमधून येत आहे अमरावती तर ठाकरेंची शिवसेना आक्रमक पंचवटी चौकात ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन सरकारने कर्जमाफीचं दिलेलं आश्वासन पूर्ण करावं ठाकरेंच्या शिवसेनेची मागणी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी मुद्द्यांवरून रस्ता रोको देशाचे पहिले कृषी मंत्री पंजाबराव देशमुख यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून आंदोलनाला सुरुवात उडान पुलावरून पुतळा लटकावत पुतळा जाळत सरकार विरोधी घोषणाबाजी पोलिसांचा चोख बंदोबस्त पोलिसांनी आंदोलकांना घेतलंय ताब्यात फडणवीसने शेतकऱ्यांना सांगितलं होतं का निवडणूक झाल्यावर सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा पर या न शेतकऱ्याचं कर्ज कर माफ नाही केलं आणि हा अजितदादा म्हणतो का एकतीस मार्चच्या पहिले पैसे भरा आमचं फक्त एवढंच म्हणणं होतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कर यांनी कर्ज माफ केलं नाही यांनी अमरावती जिल्ह्यात आता पाय ठेवून दाखवावं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या रोषाला सामोरे जावं पोलीस हे दडपशाही करतात पोलीस हे ज्या सत्ताधाऱ्यांचे गुलाम झाल्यासारखे वागतात आणि म्हणून पोलीस या अशा पद्धतनं वागतात पण शिवसेना या कोणत्याही दडपशाहीला दुमनणार नाही